फेअर स्किनच्या कम्पॅरिझनने सावळ्या आणि डस्की स्किन असणाऱ्यांचे ओठ बहुतेकदा डार्क असतात. मग ते पिंक करण्यासाठी खूप काही उपाय, जसं सतत स्क्रब करून घासून काढणं किंवा लिपस्टिकने ते लपवणं. पण एवढं करूनही ते पिंक होत नाही, कारण डार्क लिप असण्यामागे विविध कारणं आहेत आणि त्यावर उपायसुद्धा आहेत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिलं, काहींचे ओठ जेनेटिकलीज म्हणजेच अनुवंशिकरित्या डार्क असतात. सावळ्या रंगाच्या त्वचेमध्ये मेलेनिनचे प्रमाण जास्त असतं, म्हणून तुम्ही नॅचरली त्यांचा रंग गुलाबी करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला महागड्या केमिकल ट्रीटमेंट्स घ्यावे लागतील. पण काही सवयी बदलल्या तर ओठ नॅचरली सुंदर, स्मूथ आणि ग्लोई करू शकतात. दुसरं, तज्ज्ञांनुसार एक अतिशय वाईट सवय तुमचे ओठ काळे आणि कोरडे करतात, ती म्हणजे ओठ चाटणे. सतत ओठांवर जीभ फिरवल्याने ते ओठ कोरडे होतात आणि अजून डार्क होतात. म्हणून ही सवय पहिली दूर करा आणि हायड्रेशनसाठी chemical free light weight lip balm वापरा, जे तुमच्या ओठांना नरिश करतील आणि ओठ काळे पडणार नाही. तिसरं, sun exposure. सावळ्या रंगामध्ये मेलेनिनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे सूर्यप्रकाशात ओठ लवकर काळवटू शकतात. त्यामुळे एस पी एफ असणारं लिप बाम वापरा आणि शक्यतो उन्हामध्ये चेहरा स्कार्फने कव्हर करा. चौथं, आता जर स्मोकिंग करण्याची अतिशय वाईट सवय असेल तर तुमचे ओठ काळे पडणारच. तसेच टूथपेस्ट किंवा लिपस्टिकच्याही ॲलर्जी असू शकतात, त्यामुळे सुद्धा ओठ डॅमेज होऊ शकतात. म्हणून स्मोकिंग करणं टाळा आणि मेडिकल कंडिशन असल्यास संबंधित डॉक्टरांची भेट घ्या. पाचवं, खूप जास्त हार्श केमिकलने भरपूर लिपस्टिक वापरणं. हार्श केमिकल तुमच्या ओठांना डॅमेज करतात आणि अजून काळे करतात. त्यामुळे केमिकल फ्री लिपस्टिक वापरा आणि जेव्हा शक्य असेल तेव्हा लिपस्टिक वापरणं टाळा सुद्धा. आता तुम्ही म्हणा लिपस्टिक न लावता सुंदर कसं दिसणार, तर हे मला आवर्जून सांगायचं आहे, आता मार्केटमध्ये सेल होणाऱ्या सर्वात जास्त लिपस्टिक आहेत ब्राऊन शेडच्या, तर आपले तर नॅचरलीच ब्राऊन आहेत, म्हणून छान नरिश करून नॅचरल लुकसुद्धा फ्लॉन्ट करू शकतो. सहावं, एक्सफोलिएशन. ओठांवर डेड स्किनचा थर तयार होत असेल तर तो थर काढण्यासाठी एखादे नॅचरल स्क्रब वापरा आणि हलक्या हाताने स्क्रब करा, म्हणजे नवीन त्वचा अगदीच तुकतुकीत दिसते. सातवं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हायड्रेशन. सातवं आणि सर्वात महत्त्वाचं हायड्रेशन.
शरीरात पाण्याची कमतरता असल्यास ओठ कोरडे पडतात आणि निस्तेज, डल दिसतात. म्हणून भरपूर पाणी प्या आणि स्किन आतून हायड्रेटेड ठेवा. प्लीज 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 तुमचे डार्क लिप लपवण्याचा प्रयत्न करू नका आणि काहीही चुकीचे एक्सपेरिमेंट करू नका. डार्क ब्राऊन लिप्स फारच सुंदर दिसतात, फक्त थोडी काळजी घेण्याची गरज आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच सावळ्या रंगाच्या टिप्ससाठी Majja Pinkला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.